धसपिंपळगाव येथे विठ्ठल बिडोदेव यात्रा महोत्सवानिमित्त सचिन बापू धस यांच्या अध्यक्षतेखाली आपण भव्य निकाली कुस्त्यांचे मैदान ठेवलेले आहे. तर या ठिकाणी पहिली कुस्ती महाराष्ट्र केसरी वेताळदादा शेळके, दुसरी कुस्ती वेताळदादा शेळके विरुद्ध पृथ्वीराज पाटील यांची ठेवलेली आहे. या कुस्तीसाठी 2,51,000 असे बक्षीस भगवंत ब्लड बँकेचे चेअरमन शशिकांत जगदाळे यांच्यातर्फे देण्यात येणार आहे. दुसरी कुस्ती श्री मनोज माने यांच्या विरुद्ध हनुमंतपुरी यांची ठेवण्यात आलेली आहे. तर यासाठी 1 लाख रुपयाचे बक्षीस श्री राहुलदादा धस यांच्याकडून देण्यात येणार आहे. याच ठिकाणी तिसरी कुस्ती रवींद्र खैरे यांच्या विरुद्ध अमित जगदाळे यांची ठेवण्यात आलेली आहे. यासाठी रोख रक्कम रुपये 51,000 बक्षीस देण्यात आले आहे. या व्यतिरिक्त 51,000चे बक्षीस देऊन एक बालाजी मांजरे आमचे मित्र यांच्यातर्फे 2 किलो चांदीची गदा एक देण्यात येणार आहे.
तिसरं बक्षीस पोलीस नाव राहिलं, नाव राहिलं.
तिसरं बक्षीस एक आहे अजून. हां, 3 नंबरचं बक्षीस 51,000 हे सुरेश अण्णा धस यांच्याकडून देण्यात येणार आहे. 4 नंबरची कुस्ती एक आहे मोईन पटेल यांच्या विरुद्ध विजय शिंदे. या व्यतिरिक्त बऱ्याच अशा 25 एक कुस्त्या ठरवून ठेवलेल्या आहेत. या व्यतिरिक्त जागेवरती जे लोक येतील सकाळी मल्ल त्यांच्या जागेवरती वजनी गटानुसार नेमण्यात येतील व त्या सर्वांसाठी गावकरी यांच्याकडून जी वर्गणी तयार करण्यात आलेली आहे त्या वर्गणीमधून देण्यात येणार आहे. तर सदरच्या कुस्त्या या सर्व निकाली होणार आहेत. कुस्त्यामध्ये इतर जे कोण लांब गावून येणार आहेत मल्ल आहेत, इतर जिल्ह्यातून येणारे मल्ल आहेत, त्यांची सर्वस्वी जबाबदारी कुस्त्यांची व्यवस्थितपणे होईल याची काळजी आमच्या सर्व कमिटीने घेतलेली आहे, कुस्ती कमिटीनं. आणि तसेच मल्लांची या ठिकाणी जेवणाची सोय गावातर्फे करण्यात आलेली आहे. तर ते जेवणाची सोय नानासाहेब धस जन्मभूमी प्रतिष्ठान यांच्याकडून करण्यात आलेली आहे. आणि सकाळी 11 वाजल्यापासून एक 3 वाजेपर्यंत कुस्त्या नेमण्याचं काम केलं जाईल वजनी गटानुसार आणि 3 वाजल्यानंतर पुढील कुस्त्या घेतल्या जातील. आणि सदर कुस्त्यांचा वेळ सांगितला, तारीख ही छत्रपती संभाजी महाराजांची जयंती 14 मे रोजी आहे. जयंतीचं औचित्य व बिरोदेव यात्रा या दोन्हीचं औचित्य साधून आम्ही 14 तारीख नेमलेली आहे. तरी 14 तारखेला जास्तीत जास्त संख्येने इतर भागातील मल्लांनी उपस्थित राहून व तसंच आम्हाला पाठबळ प्रोत्साहन मिळावं यासाठी कुस्ती शौकीनांनी आवर्जून उपस्थित राहून आम्हाला पाठबळ द्यावं ही सर्वांना विनंती.
ठीक आहे.
ठिकाण धसपिंपळगाव महादेव मंदिर या ठिकाणी होतील.